नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेले सहा हजार आठशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले सहाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले अठ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड येथे अवकालेले दोनशे एकोणपन्नास क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले एकोणीस हजार सा नऊशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले एक हजार क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती वडूज येथे अवकालेले पन्नास क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला येथे अवकालेले चार हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे अवकालेले तीन हजार क्विंटल, जास्तीत दर अठराशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे अवकालेले पंधराशे क्विंटल, जास्तीत दर सोळाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक येथे अवकालेले दोन हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले सहा हजार तीनशे पासष्ट सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड येथे अवकालेले सहा हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे ऐंशी रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मनमाड येथे अवकालेले सातशे क्विंटल, जास्तीत दर सतराशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे अवकालेले पंचवीस हजार एकोणऐंशी क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले अकरा हजार चारशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर सत्तावीसशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.